तर आत्ता आपण पोचलो आहे, तर केकच्या दुकानात आलो आहे. तर मम्मीला आपण गिफ्ट दिलेलं आहे, ते नंतर आपण ओपन करणार आहे. आधी केक कापायचा आहे. So hey guys, welcome back to my channel. माझं नाव स्वरूप कुवार. तर आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आपला स्पेशल दिवस, कारण आज आहे मम्मीचा वाढदिवस. त्यामुळे आज आपण छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे घरी. तर आता आपण जाणार आहे मार्केटला. तर मार्केटला जाऊन सगळं सेलिब्रेशनचं सामान वगैरे आणणार आहे. येताना सगळं गिफ्ट्स, केक वगैरे पण येताना आणू. तर आता आपण निघूया. तर मी आणि नील आता आलो आहे मार्केटला. तर आपण आता स्टँडच्या इथे आहे. तर आता इकडे जाऊ केकच्या दुकानात, इकडे सगळं सामान वगैरे घेऊ आता. तर आत्ता आपण पोचलो आहे, तर केकच्या दुकानात आलो आहे स्टँडच्या इथे. तर तिथे आपण सगळं सामान वगैरे घेणार आहे. तर आपण आता आलेलो केक ऑफ the डेमध्ये. तर मित्राचं आपलं दुकान आहे, तिथे आपण सामान वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर इथे केक वगैरे पण मस्त भेटतात, म्हणून आपण याच्याकडेच आलेलो. सगळं सामान वगैरे घेतलं आहे. आपण केक पण आत्ताच घेतोय, कारण पाऊस वगैरे आहे, त्यामुळे आत्ताच घेऊया, नंतर यायला उशीर होईल परत पावसातनं, म्हणून आत्ताच घेतोय. ले लो भैया, मम्मी डालो सिर्फ. तर केक वगैरे आपण घेतलेला आहे आणि आता आपण डायरेक्ट जाणार आहे घरी, कारण पाऊस आहे खूप. आता आपण स्टँडच्या इथे आहे, हे रत्नागिरी स्टँड आहे इथे.
A few moments later.
तर मी आणि नील आता बाजारातनं आलेलो आहे, सगळं मार्केटमधून सामान वगैरे आणलेलं. तर आता आपण डेकोरेशनला सुरुवात करूया. तर बघूया आपलं डेकोरेशन कसं होतं ते. लावलं. तर आता आपलं डेकोरेशन वगैरे करून झालंय आणि शिवांश आलाय आता खेळायला. आणि आता आपण बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. तर हे आमचं छोटंसं डेकोरेशन आहे आजचं.
A few moments later.
Birthday girl आता रेडी झाली आहे. तर आता बड्डे सेलिब्रेशनला सुरुवात करूया आपण. तर आपण मम्मीला गिफ्ट आणलंय, ते गिफ्ट आता आपण देऊया, बघूया काय आहे ते. अनबॉक्स नंतर करूया. तर मम्मीला आपण गिफ्ट दिलेलं आहे, ते नंतर आपण ओपन करणार आहे. आधी केक कापायचा आहे, तर आता केक कापून घेऊया आधी. तर शिवांश आता बर्थडे विश करतोय मम्मीला. आपण जे गिफ्ट आणलंय ते आता अनबॉक्सिंग करतोय. मम्मी आता खोलून बघते काय आहे ते. तर मम्मीला नक्कीच आवडेल. आम्ही कालच आणलेलं ते गिफ्ट आणि आणून ठेवलं होतं. आम्ही खोल पटापट. हे मम्मीला आणलेलं गिफ्ट आहे. आवडला ना मम्मी?
हो, छान आहे.
हां. सो गायज, तर आपलं सेलिब्रेशन वगैरे सगळं करून झालंय. आपण केक वगैरे कट करून सुद्धा पण झालंय आणि जे मम्मीला आपण गिफ्ट आणलेलं ते गिफ्ट सुद्धा मम्मीला खूप आवडलं. तर ह्या ब्लॉगचा एंड आपण इथेच करतोय. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.